यावर्षी 13 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या श्री साईबाबा शिर्डी परिक्रमा महोत्सवात साई भक्तांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी शासकीय विभागांनी प्रयत्नशील राहावे, अशा सूचना करत Green and Clean Shirdi Foundation, Shirdi ग्रामस्थ व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या परिक्रमा महोत्सवाच्या तयारीचा आढावा अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी घेतलाय. या परिक्रमा महोत्सवासाठी सर्वच शासकीय विभागांनी समन्वय साधावा आणि महोत्सव यशस्वी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिल्या. यंदाच्या परिक्रमा महोत्सवात कर्णकर्कश आवाजात संगीत वाजविणाऱ्या ध्वनिक्षेपकांना डीजे बंदी असणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. याप्रसंगी शिर्डी उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, राहाता नायब तहसीलदार हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे अजित पारख, जितेंद्र शेळके, अनिल शेजवळ, किरण सोनवणे आदी उपस्थित होते.
आज शिर्डी परिक्रमेच्या अनुषंगाने बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका, आरोग्य विभाग, MSCB आणि ग्रामपंचायत विभाग हे सर्व उपस्थित होते. सर्व विभागांच्या चर्चा करण्यात आली. खरं तर प्रत्येक विभाग ही परिक्रमा आपली आहे त्या दृष्टीनं जबाबदारी घेत असतात. ही सहावी परिक्रमा आहे यावर्षीची, जी 13 फेब्रुवारी गुरुवार या दिवशी होत आहे. गेल्या वर्षीचा अनुभव पाहिला, त्याच्यामध्ये साधारणपणे 1 लाखापेक्षा जास्त भाविक आपला सहभाग होते. त्या अनुषंगाने परिक्रमा मार्गाचं स्वच्छता असेल, त्याचं मजबूतीकरण असेल, त्या ठिकाणी जे खड्डे आहेत ते भरण्याचं असेल, परिक्रमा मार्गावरती लाईटचा विषय असेल, त्या सर्वच अनुषंगाने मग पिण्याची पाण्याची सोय, त्याचबरोबर स्वच्छतागृहांची सोय, विविध ठिकाणी लागणारे स्टॉल्स याबाबतही नियोजन करण्यात आलं. संबंधित नगर परिषदेची मोठी जबाबदारी याच्यामध्ये आहे, ती जबाबदारी पार पडत आहे. त्याचबरोबर सीमेच्या बाजूला परिक्रमा मार्गालगत ज्या ग्रामपंचायती आहेत त्याही सर्वांचा सहभाग याच्यामध्ये आहे. सर्वच ग्रामपंचायती आपले कमानी आपल्या हद्दीवरती लावणार आहेत, आपले स्टॉल लावणार आहेत, वैद्यकीय पथके त्या ठिकाणी ठेवली जाणार आहेत, संस्थांच्या मार्फत रुग्णवाहिका आहेत, डॉक्टरांची पथकं दिली जाणार आहेत आणि बाकी बरीचशी व्यवस्था केली जाणार आहे. जे क्लीन अँड ग्रीन शिर्डी हे जे ऑर्गनायझेशन आहे त्यांनी जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तर तेही सर्वांची पिण्याच्या पाण्याची सोय करणार आहेत. एकंदरीत गेल्या वेळेचा जो परिक्रमेबद्दलचा भाविकांचा अनुभव आहे तो अतिशय आनंददायी दिसून येतो. त्या अनुषंगानं या वर्षीसाठी परिक्रमेचं नियोजन हे सर्व विभागांनी एकत्र येऊन केलेलं आहे आणि यावर्षी गुरुवार असल्यामुळे, परिक्रमेच्या दिवशी 13 फेब्रुवारीला गुरुवार असल्यामुळे जास्तीत जास्त भाविक याच्यामध्ये सहभागी घेतील आणि ही संख्या जवळपास 1.5 ते 2 लाखापर्यंत जाण्याची शक्यता गृहीत धरून तसं नियोजन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.